जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यातील सिद्धार्थ महाविद्यालयात विज्ञान मंडळाचे उद्घाटन. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. सिद्धार्थ महाविद्यालय जाफराबाद येथे दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी राजर्षी शाहू सभागृहात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. प्रथम तथागत गौतम बुद्धांच्या तसेच छत्रपती शिवाजी महाराज व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात येऊन कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा प्राचार्य रमेश देशमुख यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांच्या भित्तिपत्रिकेचे विमोचन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. व्यासपीठावर प्राचार्य डॉक्टर रमेश देशमुख, उपप्राचार्य डॉक्टर सुनील मेढे, न्याय समन्वयक डॉक्टर नितीन कस्तुरे, विज्ञान मंडळाचे समन्वयक तथा प्रमुख वक्ते प्राध्यापक मनीष बनकर, डॉक्टर शरद मोहरीर यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी न्याक समन्वयक प्राध्यापक डॉक्टर नितीन कस्तुरे यांनी विज्ञान मंडळाची भूमिका व शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये घेतल्या जाणाऱ्या उपक्रमाबद्दल व उपक्रमासंदर्भात माहिती दिली. प्रमुख वक्ते प्राध्यापक मनीष बनकर यांनी आजचा विद्यार्थी हा चिकित्सक व तर्कज्ञानी असतो. विज्ञानाच्या विद्यार्थ्यांनी वैज्ञानिक दृष्टिकोन व सारासार विचार करण्याची पद्धती अवलंबणे गरजेचे आहे. विद्यार्थ्यांनी जिज्ञासू वृत्ती वाढवावी आणि विज्ञानातील संशोधक निर्माण व्हावे यासाठी विज्ञानाच्या विविध स्पर्धेत सहभाग घेणे गरजेचे आहे, असे मनोगत त्यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाचे उद्घाटक तथा अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर रमेश देशमुख यांनी मानवी जीवनात विज्ञानाचे महत्त्व व दुष्परिणाम याविषयी माहिती दिली व अध्यात्म आणि विज्ञान याची विद्यार्थ्यांनी सांगड घालून आपले जीवन यशस्वी करावे याबद्दल विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कुमारी संजीवनी उबाळे या विद्यार्थिनींनी सूत्रसंचालन केले तर आभार प्राध्यापक डॉक्टर प्रदीप मिसाळ यांनी मानले. या कार्यक्रमात विद्यार्थी, प्राध्यापक व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हेमचंद्र चिंदोटे, जालना जिल्हा प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.
उदाहरणार्थ दोन हजार वीसच्या याच्यामध्ये ज्यावेळेस कोरोनाची लाट आली तर विज्ञानानंच सांगितलं की कोणत्या गाईडलाईन्स पाळायला पाहिजे. आता क्वारंटाईन व्हा, क्वारंटाईनची व्याख्या कधी झालेली आहे? अठराव्या शतकामध्ये क्वारंटाईनची व्याख्या झालेली आहे. ज्यावेळेस साथीचे आजार असायचे तर त्यावेळेस क्वारंटाईन करा, त्याला क्वारंटाईन करा. क्वारंटाईन काय करा म्हणजे काय? विलगीकरण. क्वारंटाईनचा अर्थ काय? विलगीकरण. ही आताची प्रक्रिया आहे का? नाही, ही जुनी आहे, ही सायन्स पासून तयार झालेली आहे. आता हे विलगीकरण काय करत होतो आपण कोरोनाच्या काळामध्ये? त्याला संसर्ग झालेला आहे का नाही ते आठ दिवस तो विलगीकरणामध्ये जर त्याच्यामध्ये त्या प्रकारचे रोगाचे विषाणू आणि त्याचं काय म्हणतात त्याला लक्षणं जर त्याच्यामध्ये आढळली तर आपण त्याला काय करायचो? ट्रीटमेंट द्यायचो. आणि नाही आढळली तर त्याला आपण घरी पाठवायचो. हे त्यामागचं कारण होतं.
म्हणून सायन्सनं काय केलं याच्यामध्ये? यामध्ये एक वर्षाच्या आणि सहा सात महिने ते एक वर्षाच्या कालामध्ये अनेक संशोधनं झाली आणि बाजारामध्ये, सॉरी, मेडिकलच्या दृष्टिकोनातून मेडिकलच्या बाजारामध्ये लस तयार झाली आणि वेगवेगळ्या कंपन्यांनी लस तयार केल्या. त्या लस कशा तयार केल्या की कोरोना जो झालेला आहे किंवा होऊ नये म्हणून अँटीव्हायरस त्याच्यामध्ये सोडण्यात आला आणि ती लस आपल्या सगळ्यांना देण्यात आली, जेणेकरून आपल्याला लागण जरी झाली तरी त्याच्यातले जे काही आपले मृत याच्या टाकलेले आहेत त्या लसीद्वारे, तर ते काय करतील? अगेन्स्ट फाईट करतील. कशाच्या? कोरोनाच्या. म्हणून आपण बघतो की विज्ञानामध्ये प्रयोगाला फार महत्व.